तर मित्रांनो, आज बुधवार 18 डिसेंबर 2024. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6700 रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 442 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8305 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8600 रुपये. पुढील बाजार समिती लातूर. आवक आलेली आहे 208 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7650 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8900 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे 60 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5885 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8800 रुपये. शेवटची बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 261 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 9000 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.